आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज चॅनल वंचित बहुजन आघाडीचे नेते सुरेश फड यांच्या वतीने साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आले साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंती अतिशय हर्ष उल्हासात परभणी शहरामध्ये साजरी करण्यात आली बसस्थानक परिसरात असणाऱ्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुत्याजवळ आज वंचित बहुजन आघाडीचे नेते इंजिनियर सुरेश फड यांच्या वतीने भव्य पुष्पहार घालून अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आले या प्रसंगी त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य वाचन आपण समाजाच्या प्रत्येक कार्यामध्ये काम केलं पाहिजे अण्णाभाऊ साठेंच्या विचारांना आत्मसात करून परिवर्तनाच्या दिशेने प्रत्येकाने वाटचाल केली पाहिजे असे ते यावेळी म्हणाले यावेळी त्यांनी समाज बांधवांना साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छाही दिल्या तर पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर या आमच्या काळात अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न तर लोकशाही यांचे विचार लक्षात घेण्याची सर्वांना गरज आहे आणि हे जे ओबीसी आणि मराठा हे सगळं वातावरण भेटलंय अशा परिस्थितीमध्ये अण्णाभाऊ साठेचे विचार आज आत्मसात करण्याची सर्वांना गरज आहे